हम्म. आह, खूप रात्र झाली. हो, चला मी इथेच झोपतो. हं. मग माझं अंथरूण याच्यातच आहे ना? हो, काढतो, थांबवतो. आह, इथे मस्त झोप लागेल आता. इथे C C T V cameras आहेच, तसं मला तर काही घाब घबराट नाही. देवांची रक्षा करायला तर मी इथे आहेच. अं, इथे झोपून जाऊ म्हटलं आजच्या दिवस, मस्त आकाशात बघून. चला आता तर हे खूपच चांगली जागा आहे, चोरी करायला मजा येईल. कुठे करू पहिले चोरी? समजलं, या घरात करतो मी चोरी आता. हे घर, आव, दरवेळेस पळत असतो, पळत का असतो मी? दिसलं घर. मजा येईल. चला चला या. हं? आत कोणीतरी आहे आणि ते बाहेर येत आहे. मला लपावं लागेल. अं, घराच्या मागे लपतो. चला पटकन, चला चला म्हटलं, चला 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 चला. अं, घराच्या मागे. हं, येत आहे का कोणी? बघावं लागेल, शांत बसावं लागतं मला आता. अं, आ, काय यार, रात्री झोप नाही येत मला. कसं मी पण. नारायण भाऊ तर मस्त झोपले. आता काय करू शकतो मी? चला असंच राहतो थोड्या वेळासाठी आत. अरे बापरे, हे काय झालं आता? अं, आता काय करू शकतो मी? अं, एक काम करतो. अं, हम्म. अं, हे ठीक राहील. अं, मी विचार करतोय, पण आता काय करू? चला चलूया.
गणपती देवा, तुम्ही माझे मित्र बनाल का? गणपती बाप्पा, गणपती देवा, तुम्ही माझे मित्र बनाल का? ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. अरे, आकाशात हे विजा कशाचं चिम चमकत आहे? हं? अरे बापरे, खूप हवा येते. अरे, एवढी हवा कुठून येते? अरे, एवढं वादळ कुठून? मला पळावं लागते. पळा पळा. अरे बापरे, पाऊस सुरू झाला, मला पळावं लागते, पळा. अरे नारायण भाऊ, अरे पाऊस सुरू झाला, अरे पळा पळा. थांब थांब बाळा, मी पण येतो. थांब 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 थांब. अरे तुला काय वाटते, एवढा पाऊस कसा येत असेल? मलाच नाही माहीत, मधातच विजा चमकायला लागले. आणि तो तिथे काय करत होता? मी गणपती देवा म्हणजे मला मित्र बनायचं. अरे बाळा, कसं करतो? गणपती सगळ्या गणपती देवा सगळ्यांचेच मित्र आहे. गणपती बाप्पा मोरया, समजलं? हो नारायण भाऊ. अरे कसा रे तू लहान बाळासारखा कसं करतो? हं? आता हा पाऊस क- कधी थांबेल रे काय माहीत. नाहीतर ना नारायण भाऊ, असं करा, तुम्ही माझ्या घरी झोपून जा आजच्या दिवशी. हो हो, ठीक आहे, चला चला. बापरे, रमेश तर खूप गाढ झोपेत आहे. हम्म, झोपू द्या त्याला, मी चलतो. सकाळ झाली तशी. बरं झालं मी रमेशच्या घरून आंघोळ करून निघालो. आता मी हे अंथरूण आवरतो आणि पूजेचं पूजेला लागतो. चला चला चला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नारायण भाऊ तुम्ही एक मिनिट, येतो मी तिथे.
जय श्री गणेश. अ, मी रा- सकाळी तुझ्या घरून अ, आंघोळ करून निघालो, काही हरकत तर नाही ना? नाही नाही नारायण भाऊ, त्यात असं काही नाही, करू शकता तुम्ही आंघोळ. हं. हो मग ठीक आहे, धन्यवाद. हो ठीक आहे ठीक आहे, चला. अरे माझी तर गाडीच नाही, मी कसं जाऊ? अरे बाळा, माझ्याकडे गाडी असली असती तर मी तुला नक्कीच सोडलं असतं, पण आता काय करू, माझ्या स्वतःकडेच गाडी नाही. नाही नारायण भाऊ, तुमची गरज नाही, मी चाललं जाईल पायी पायी. हो ठीक आहे, ठीक आहे ठीक आहे. अ, चला चला, पानवाला पान पान पान. हो हो, मस्त आहे यार इथला नजारा तर. अरे अरे पळा, मागे घोडे लागले, पळा. काय घोडे घोडे लागले? अरे पळा सगळेजण इकडून पळा, मागे घोडे लागले. काय घोडे? अरे कसं गेलं? अरे त्याला काय झालं? अरे घोडा आला. पळा. वाचव. अरे काय झालं साहेबांना? साहेब उठा, तुम्ही मला वाचवलं. साहेब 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 उठा. अरे अ, अ, मी कुठे आहे? अरे साहेब तुम्ही मला वाचवलं, घोड्यांपासून तो घोड्यापासून मला तुम्ही वाचवलं. काय मी तुम्हाला वाचवलं? मला काहीच नाही आठवत आहे. म्हणजे साहेब तुम्ही म्हणजे अ, जाऊ दे साहेब, तुम्ही ठीक आहे ना? हा मी ठीक आहे. अ, चल मग ठीक आहे, धन्यवाद.